भारतीय फ्लोअर बॉल फेडरेशनद्वारा चेन्नई येथे दिनांक एकोणतीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार बावीस दरम्यान पार पडलेल्या राष्ट्रीय पाचवी ज्युनियर व बारा वर्षातील फ्लोअर बॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक व कांस्यपदक पटकवलेले खेळाडूंचे दर्यापूर नगरीत जंगी स्वागत करून बस आगारासमोरील अभिलाषा सेतूपासून मेन मेन रोडने संत गाडगेबाबा बालगृहपर्यंत खुल्या जीपमधून फटाक्याची आतिषबाजी करत बँडबाजा वाजवत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या खेळाडूंमध्ये सतरा वर्ष आतील गटात सुवर्णपदक पटकावलेले प्रबोधन विद्यालयाची यशस्वी संतोष मिसाळ, आदर्श विद्यालयाची अहिल्या निलेश देशमुख व शर्वरी गवई, तर बारा वर्षे आतील गटात कांस्यपदक पटकावलेले पलर स्कूल ऑफचा शिवराज सुमित सावरकर, एकविरा स्कूल ऑफ बिलियनचा साहू अतुल धर्माळे, आदर्श शाळेचा समर्थ विष्णू शेरेकर व प्रबोधन प्राथमिक शाळेची आराध्या संतोष मिसाळ याचा समावेश आहे. प्रथमतः कार्यक्रमाचे आयोजक गजानन देशमुख व खेळाडूंचे प्रमुख प्रशिक्षक संतोष मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली या राष्ट्रीय फ्लोअरबॉल खेळाडूंचे अभिलाषा सेतू केंद्र येथे पुष्पहार व फेटे घालून स्वागत करण्यात आले. यावेळी दर्यापूरचे आमदार बळवंतराव वानखडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, जिल्हा परिषद माजी आरोग्य सभापती बाळासाहेब हिंगणीकर, ईश्वर बुंदिले, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीधर नाईक, सुनील पाटील गावंडे, ॲडव्होकेट अभिजित देवके, प्रभाकर तराळ, महिला काँग्रेसच्या नेत्या अनुराधा खारोडे, भास्करराव खारोडे, सुधाकर खारोडे आदी उपस्थित होते. या खेळाडूंचे शहरातील चौका चौकात राजकीय, सामाजिक, क्रीडा, व्यावसायिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी पुष्पहार देऊन स्वागत केले. या मिरवणुकीची सांगता संत गाडगेबाबा महाराज बालगृह बनोसा येथे करण्यात आली. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.